वणी सापुतारा रस्त्यावर भीषण अपघात, अज्ञात वाहनाने दोन दुचाकींना दिली धडक, एक ठार, दोघे जखमी. प्रतिनिधी सौरभ पाटोळे, वणी. वणी सापुतारा मार्गावर चौसाळे फाट्याजवळ आज सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एकाचा मृत्यू झाला असून दोघे जखमी झाले आहेत. अज्ञात आयशर वाहनाने दोन दुचाकींना धडक देऊन अपघात घडवून दिला असून चालक वाहनासह पसार झाला आहे. या अपघातात हरिश्चंद्र राजहंस गायकवाड वय 26, रा घागबारी ता सुरगाणा यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुसऱ्या दुचाकीवरील सुमित दिनेश गायकवाड वय 19 आणि दिव्या दिनेश गायकवाड वय 18, रा पांढरपाडा, जिल्हा डांगे हे बहीण भाऊ गंभीर जखमी झाले आहेत. दोघेही दुचाकीवरून वणीहून बोरगावकडे जात असताना सापुतारा दिशेने येणाऱ्या आयशर वाहनाने धडक दिली. अपघातानंतर जखमींना जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी संस्था श्री क्षेत्र नाणीजधाम यांच्या मोफत अँब्युलन्स सेवेतून तातडीने वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर अधिक उपचारासाठी नाशिकला हलविण्यात आले आहे. दरम्यान मयत हरिश्चंद्र गायकवाड यांचे शवविच्छेदन रात्री उशिरा वणी ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले. ते महावितरण विभागात कार्यरत होते. शांत, सुस्वभावी आणि घरातील कमावता सदस्य हरवल्याने घागबारी गावावर शोककळा पसरली असून त्यांच्या अवघ्या 6 महिन्यांच्या मुलीवर पितृछत्र हरपले आहे. अज्ञात वाहनाचा पोलिसांकडून शोध सुरू असून ग्रामस्थांनी अपघातातील आरोपी वाहन चालकावर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.